राज्यात थंडीचा कडाका चांगलाच वाढलाय. ग्रामीण भागात रात्री पुन्हा शेकोट्या पेटल्यात. दिवसाही तापमानात घट दिसून आली. उत्तर भारतातील बहुतांशी भागात थंडीची लाट कायम असून अनेक ठिकाणी धुक्याची चादरही दिसून येते. राज्यातील पुढील काही दिवस थंडीचा कडाका कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. राज्यातील बहुतांशी भागात किमान तापमानात घट झाल्याचं दिसून येत आहे. अनेक भागातील किमान तापमानात मागील तीन दिवसांमध्ये तीन ते पाच अंशांपर्यंत घट दिसून आली, तर कमाल तापमानातही घट झाली. दुपारीही अनेक भागात गारवा जाणवतोय. ग्रामीण भागात आता रात्री शेकोट्या पेटलेल्या दिसतात. ही थंडी रब्बी पिकांसाठी पूरक आहे, तर थंडी आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. उत्तर भारतात किमान तापमानातील घट कायम आहे. उत्तर राजस्थान, दक्षिण हरियाणाच्या बहुतांशी भागात किमान तापमान दोन ते पाच अंशाच्या दरम्यान होतं, तर पंजाब, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या इतर भागात किमान तापमान सहा ते दहा अंशाच्या दरम्यान होतं. तर दक्षिण हरियाणा, दक्षिण उत्तर प्रदेश आणि उत्तर राजस्थानच्या काही भागात तापमान दोन ते चार अंशांपर्यंत घसरलं होतं. राजस्थानमधील बिकानेर आणि उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये किमान तापमान दोन पूर्णांक चार अंश तापमानाची नोंद झाली होती. तसंच उत्तर भारतातील काही भागात दाट धुक्याची चादर दिसून येते. पुढील पाच दिवस उत्तर भारतातील काही भागात धुकं कायम राहण्याचा अंदाज आहे. पुढील तीन दिवस उत्तर भारतात थंड ते अतिथंड हवामान राहू शकतं असाही अंदाज हवामान विभागानं स्पष्ट केला आहे. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.